अहमदनगर महाविद्यालय बीबीए विभागातर्फे नेक्स्ट प्रदर्शन आयोजित करण्यात आहे बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी महाविद्यालयाच्या प्रांगणात हे प्रदर्शन होईल यात कपडे मोबाईल ऍक्सेसरीज ज्वेलरी पर्सेस विविध एज्युकेशन इन्स्टिट्यूट ऑटोमोबाईल्स आणि फूड स्टॉल्स असणार आहेत या प्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य आर जे बारणवस यांच्या हस्ते होईल याबाबत प्राध्यापिका शीतल कुलकर्णी यांनी माहिती दिली नमस्कार अहमदनगर महाविद्यालयातील बी बी ए विभागातर्फे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे नेक्स्ट जेन, तेरा मार्च बुधवार त्यामुळे सगळ्या नगरकरांनी ह्या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती आहे या प्रदर्शनामध्ये पन्नास स्टॉल लागलेले आहेत हे प्रदर्शनपूर्ण आमचे बी बी एचे विद्यार्थी अरेंज करतात ह्याच्यामध्ये आपल्याला क्लोदिंग ज्वेलरी त्याच्यानंतर बरेच प्रकारचे इन्स्टिट्यूशन्स आहेत ब्युटी प्रॉडक्ट्स आहे आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्हाला खायला मिळतील इथे माहितीचा साठा मिळणार आहे तसेच यामधून विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाव्यतिरिक्त कॉर्पोरेट स्किल्स मार्केटिंग स्किल्स नंतर फायनान्स कसं मॅनेज करतात एच आर कसं मॅनेज करतात ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत आणि सगळ्या नगरकरांना इथे खूप आनंदी आणि खरेदीचं वातावरण असणार आहे त्यामुळं निश्चितच सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा ही विनंती ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन ब महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर जे बार्नबस यांच्या हस्ते सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे अहमदनगर महाविद्यालयाच्या प्लेग्राऊंडवर हे प्रदर्शन भर भरविण्यात येणार आहे तरी मला असं वाटतं की सगळ्या नगरकरांनी ह्याला एकदा तरी अवश्य भेट द्यावी तारीख लक्षात ठेवा तेरा मार्च बुधवार या प्रदर्शनाचे मेगा स्पॉन्सर आहेत विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर